पस्तीस वर्षांची विवाहित महिला सोनाली दिसायला साधी सिंपल होती, पण ते म्हणतात ना की दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. तर विषय असाच होता की ही महिला सोनाली दिसायला तर साधी होती, पण हिचे पाच पुरुषांसोबत affair चालू होते. कोणाकडून पैसे घ्यायची, कोणाकडून सुख घ्यायची शरीराचे, तर कोणाकडून संरक्षण मिळवून घ्यायची. अशी ही सोनाली. हिने आठ ते दहा वर्षे असं प्रकरण चालवलं, पण अचानक ज्या लोकांसोबत तिचं affair चालू होतं त्यांना समजलं. आता त्या लोकांनी मिळून प्लॅनिंग केलं आणि या सोनालीला एकाच रूममध्ये बोलवलं. एका रूममध्ये चार पुरुष आणि ही सोनाली एक महिला. त्याच्यानंतर त्या खोलीमध्ये असं काही घडलं की ती भयानक घटना मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, पुणे शहरामध्ये घडलेली ही घटना. या घटनेची सुरुवात होते दोन हजार बारापासून. बारावीमध्ये शिकत असलेली ही सोनाली, या सोनालीचं प्रेम होतं राहुलसोबत. राहुल आणि सोनाली या दोघांचं प्रेम प्रकरण कॉलेजमध्ये असताना चालू झालेलं. सुरुवातीला तर दोघं मित्रमैत्रिणी होते, पण ते म्हणतात ना की एक पोरगा आणि पोरगी कधी मित्र आणि मैत्रिणी होऊ शकत नाहीत. ते खरं आहे, कारण या दोघांच्या मैत्रीचं रूपांतर कधी प्रेमामध्ये झालं त्या दोघांनाही समजलं नाही. आता हे दोघं प्रेमी जोड्यासारखं फिरत होते. जे कपलमध्ये होतं ते सगळं करायचे, शरीर संबंध बनवायचे. यांचा ह्या कारनामा भरपूर दिवस चालला. आता या दोघांनीही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. हा जो राहुल आहे हा कॉलेजमध्ये एवढा काही हुशार नव्हता, त्यामुळे त्याला थोडी मार्क पडली, कुठेही नोकरी भेटत नव्हती. मग याने एम I D सीमध्ये काम चालू केलं. या सोनालीने त्याला दिलं बाजूला ढकलून, त्याच्यासोबतचं कॉन्टॅक्ट कमी केलं. सोनाली आता कॉर्पोरेटमध्ये कामाला लागली होती, इंजिनिअरिंग वगैरे कंप्लीट झाली होती तिची, त्यामुळे तिने कंपनी जॉईन केली. आता कंपनी जॉईन केल्यानंतर मेहनत तर खूप करायची, पण तशा प्रकारे तिला फळ मिळत नव्हतं. तिची अपेक्षा होती की प्रत्येक वर्षी तिला प्रमोशन भेटावं, पगारामध्ये चांगली वाढ व्हावी. अपेक्षा असती तसं घडत नाही कधी, पण ती अपेक्षा जी आहे ती तिला पूर्ण करायचीच होती. म्हणून तिच्या जो ऑफिसचा बॉस आहे ना, त्याचं वय पस्तीस वर्ष होतं. ही पंचवीस वर्षाची सोनाली त्याच्यासोबत संबंध बनवते, त्याच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये येते, त्याचा फायदा तिला मिळतो. तिला दरवर्षी प्रमोशन मिळत गेलं, दरवर्षी पगार वाढत गेली. आता तिला पैसा मिळत होता. या सोनालीचा चांगलाच पगार वाढलेला होता. सोनाली आता चांगल्या पदावरती काम करत होती. तिच्या आईवडिलांनी विचार केला की हिचं लग्न लावून द्यावं, जेणेकरून हिचं आयुष्य चांगलं जाईल. सोनालीने तिचा जो राहुल बॉयफ्रेंड होता त्याच्यासोबत तर कॉन्टॅक्ट बंद केले होते, त्याच्यामुळे त्याच्यासोबत तर काय लग्न करू शकत नव्हती. आणि जो बॉस होता तो पहिल्यापासून लग्न झालेला होता, त्याच्यासोबत तर करणं शक्यच नव्हतं. ती वडिलांना म्हणते ठीक आहे, होकार देते आणि लग्नाला तयार होते. तिच्यासाठी समीर नावाच्या पोराचं स्थळ आलं. समीर कंपनीमध्येच काम करत होता, तो पण हिच्या एवढीच पगार. त्यामुळे समीर आणि सोनाली एकमेकांना पसंत करतात. दोघांचं धूमधडाक्यात लग्न लावून दिलं जातं. दोघांचा सुखी संसार चालू होता, पण त्या समीरला माहीत नव्हतं या सोनालीचं affair तिच्याच बॉससोबत आहे. आणि हेच नाही तर कॉलेजमध्ये असताना तीन ते चार वर्षे तिने एका पुरुषासोबत संबंध बनवलेत.
याच्याबद्दल कसलीही आयडिया नसलेला हा समीर तिच्यावरती भरपूर प्रेम करायचा, कसलीही कमी पडू देत नव्हता तिला. आता प्रेम करणारा नवरा होता, तिच्या पैशाची गरज भागवणारा तो. पण सोनालीच्या मनात कसली तर घालमेल चालू होती, कारण तिच्या शरीराची जी जी भूक होती कारण हिच्या शरीराची जी भूक होती ती भरपूर मोठी होती. तिला एवढ्याने काय होत नव्हतं. म्हणून तिने विचार केला की आपल्याला एक भूक भागवणारा एक तरुण पोरगा पाहिजेल आहे. त्यांच्याच शेजारी राहणारा बारावीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी अमोल याच्यासोबत तिने कॉन्टॅक्ट वाढवायला चालू केले. आता अमोलला इशारे करणे, त्याच्यासोबत गप्पा मारणे, मैत्री करणे हे तिने रुटीन चालू केलं होतं. याचा फायदा सोनालीला मिळाला. दोन ते तीन महिन्यात त्या अमोलसोबत हिचं affair चालू झालं. म्हणजे आता बघा ना, तिचा बॉस तिच्या पैशाची गरज भागवायचा, प्रेम पती करायचा आणि शरीराची भूक हा बारावीमध्ये शिकत असलेला अमोल भागवायचा. एकदम आयुष्य भारी चालू होतं. सोनालीच्या याच सगळ्या गोष्टींवरती एक पोरगा लक्ष ठेवून होता, त्यांच्या बिल्डिंगचा वॉचमन. ती लक्ष द्यायचा की हिचा बॉस कधी सोडा येतोय, कधी ही ह्या पोरासोबत असती, कधी त्या पोरासोबत असती आणि कधी कधी तिचा जुना बॉयफ्रेंड तिच्या कॉन्टॅक्टमध्ये येतोय. आता हिच्या लक्षात आलं होतं की ही खूप भयानक गोष्ट आहे. त्या बिल्डिंगचा वॉचमन तिला म्हणतो की मॅडम, तुमचं जे काय चालू आहे ते माझ्या लक्षात आलं आहे सगळं, तर मी साहेबांना सांगून टाकणार आहे तुमच्या पतीला. त्यावेळेला ती म्हणते की नको सांगू, तुला जे पाहिजे ते मी द्यायला तयार आहे. आता या सोनालीचा जो पती आहे त्याला थोडी कुणकुण लागली होती हिच्या affair बद्दल. कायम फोनवरती बोलत असायची याच्यासोबत, आठवड्यातून एकदाच संबंध बनवती. कारण ही त्याचं होतं, एक दिवशी तिच्या जुन्या बॉयफ्रेंडला, एक दिवशी बॉसला, एक दिवशी त्या बॉडीगार्डला, एक दिवशी त्या तरुण पोराला, अशा प्रकारे तिचा पूर्ण आठवडा निघून जायचा. तिच्या पतीने सोनालीवरती लक्ष ठेवायला चालू केलं. त्यावेळेला त्याच्यासमोर जे सत्य आलं ते त्याला पचवता येईना. त्याने बघितलं की ती शेजारच्या तरुण पोरासोबत जास्त कॉन्टॅक्टमध्ये आहे, बिल्डिंगच्या वॉचमनच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, परत तिच्या बॉसच्या, परत तिचा जो जुना बॉयफ्रेंड आहे त्याच्यासोबतही कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्यावेळेला तिचा पती जो समीर आहे त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या पाठीमागे त्याची बायको एवढ्या पुरुषांसोबत संबंधामध्ये आहे हे त्याला सहन होत नव्हते. आता त्याने विचार केला की हिचा काटा काढावाच लागेल. त्याने सुरुवातीला तो त्यांच्या शेजारी राहणारा पोरगा आहे त्याला कॉन्टॅक्ट केले आणि म्हटलं की तू शाळा शिकतोय ना, तर तू माझ्या बायकोच्या संबंधामध्ये काय करतोय? तुझं फ्युचर आहे ते बरबाद करू नको. ही जी बाय आहे ती बेकार बाय आहे, पाच लोकांसोबत संबंध बनवते, तुलाही तिने वेडे केले. ज्या वेळेला सोनालीचा पती असं म्हणतो त्यावेळेला त्या पोराचं मन तुटतं आणि तो विचार करतो की मला फसवलं, मला प्रेमाचं नाटक करून माझं आयुष्य बरबाद करायला निघाली होती, आता हिला सोडणार नाही. तो म्हणला शांत राहा, अजून सगळ्या लोकांना सांगायचं आहे, त्यावेळेला ठरवू काय करायचं आहे. ते सगळं मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घेतलं, त्याचं प्रूफ आहे. आता हे जे काय आहे ते केस पोलीस स्टेशनमध्ये देणार आहे, तुझी नोकरी जाईल ती जाईल आणि जेलमध्ये जाशील चार ते पाच वर्षासाठी. त्यावेळेला तो घाबरला आणि म्हटला की साहेब माझ्याकडून चूक झाली, याच्यावरती काहीतरी पर्याय सांगा. तो म्हटला की ठीक आहे सांगतो, फक्त टाईम येऊ दे. या समीरने त्याच्या ऑफिसमधला जो बॉस आहे त्याच्या बायकोचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला आणि तिच्या बॉसला म्हणाला की हे तुझ्या बायकोचा कॉन्टॅक्ट नंबर आणि जी काही डिटेल्स आहे त्याला पाठवून देतो, तू माझ्या बायकोसोबत असा कॉन्टॅक्टमध्ये आहे.
आणि ती तुझ्यासोबतच नाही तर अशा चार पुरुषांसोबत अजून कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्यालाही राग आला, म्हटला की पैसा माझ्याकडून घेते, पतीसोबत तर आहेच आहे पण बाकीच्या लोकांसोबतही आहे. त्यामुळे तो म्हटला की हिचा तर काटा काढावाच लागेल. या सोनालीचा जो पती आहे याने सोनाली विरोधात तीन लोकांना केलं होतं. आता जो राहुल राहिला तिचा जुना बॉयफ्रेंड, त्याला कधी कधी भेटायला जायची. त्यावेळेला या चौघांनी मिळून प्लॅन केला की ज्या वेळेला तिला भेटायला जाईल त्यावेळेला तिला त्या ठिकाणी धरून तिला तिथं संपवून टाकू. अठरा मार्च दोन हजार पंचवीसचा तो दिवस. सोनाली तिच्या जुन्या बॉयफ्रेंड राहुलला भेटायला जाते ओयो रूममध्ये. त्या ठिकाणी हे चौघं त्या ठिकाणी पोहोचतात. सोनालीच्या पायाखालची जमीन सरकते. आता पाच तिचे प्रियकर आणि ती सोनाली एकाच रूममध्ये. त्यावेळेला ते जाब विचारायला लागतात, असं का केलं तू आमच्यासोबत? सोनालीपाशी उत्तर नव्हतं, छिनारबाईपाशी काय उत्तर असणार आहे? त्या सोनालीला उत्तर देता आलं नाही. त्यावेळेला या चौघांनी मिळून तिच्यासोबत मारहाण चालू केली. तो राहुल वाचवायचा प्रयत्न करत होता, पण त्याला सांगितलं की तू करू नको, काय मध्ये पडू नको, नाहीतर तुलाही आम्ही संपवीन. असं म्हटल्यानंतर तो राहुल शांत बसला. या चौघांनी मिळून त्या सोनालीला त्या ठिकाणी संपवून टाकले आणि तिथून पळ काढला. पण हा राहुल तिथंच होता. राहुलने तिथल्या स्टाफला बोलवले, पोलिसांना बोलवून घेतले. सी सी टी व्ही वगैरे होते. आता हे चौघं पूर्ण सी सी टी व्हीत कैद झालेले होते. पोलीस आले, बॉडी पोस्टमार्टमसाठी ताब्यात घेतली आणि राहुलच्या सांगण्यावरून या चौघांच्या विरोधात फिर्याद घेऊन चौघांना अटक केली. पोलिसांनी सक्तीने चौकशी केल्यानंतर त्यांनी पूर्ण गोष्ट पोलिसांना सांगितली. या लोकांच्या दृष्टीत तर हे केलेलं बरोबरच होतं, पण पोलिसांच्या आणि कायद्याच्या दृष्टीने हा गुन्हा होता. त्यामुळे आता हे चौघंही जेलमध्ये आहेत. एका महिलेच्या हव्यासापोटी आणि तिच्या चुकीच्या निर्णयापोटी चार पाच लोकांचे आयुष्य बर्बाद झाले. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा.